नेते सुद्धा आता प्रतिक्रिया देत आहेत, विरोधी पक्षातले सुद्धा देत आहेत. एक या सगळ्यांच्या प्रतिक्रिया पाहता लक्षात येतं, सत्ताधारी पक्षातले म्हणतायत की सर्वसमावेशक असं बजेट आहे, विरोधी पक्षातले टीका करतायत की येणाऱ्या विधानसभा पाहता, विधानसभा लक्षात घेता हे बजेट असं पॉप्युलरिस्ट करण्यात आलेलं आहे. दरम्यान नेमके कोणते महत्त्वाचे मुद्दे अजित पवारांनी अर्थसंकल्पात मांडले पाहूया.
गाईचे दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी 1 जुलैपासून प्रति लिटर 5 रुपयाप्रमाणे अनुदान देण्याची योजना 1 जुलै 2024 पासून पुढे चालू ठेवण्यात येईल, असेही मी जाहीर करत आहे.
दरम्यान अनिल पाटील बोलतात, पाहूया.
या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असतील, काही निर्णय असतील, म्हणून सर्वसमावेशक आजचं जे बजेट मांडलं गेलेलं आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला हितकारक आहे.
मात्र विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून हे बजेट मांडलं गेलं अशी टीका विरोधक करतायत.
नाही, निवडणुका म्हणजे आज आहेत, बजेट हे पुढच्या वर्षाकरता आहे आणि सरकार आमचंच येणार आहे, त्या सरकारमध्ये आम्हालाच इम्प्लिमेंट करायचं आहे, त्यामुळे जबाबदारी सुद्धा आमचीच आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून म्हणण्यापेक्षा पुढच्या 5 वर्षाची तयारी आजपासूनच आम्ही सुरू केलेली आहे.
सर, महाराष्ट्राची लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण तसंच मुख्यमंत्री लाडका भाऊ अशी योजना आणावी असं उद्धव ठाकरे टोला लगावला.
<laughs> पहिले बहिणी ज्या आहेत त्या बहिणी सक्षम झाल्या पाहिजे, त्या दृष्टिकोनातून 75,000पर्यंत ऑलरेडी मुलींच्या विवाहापर्यंत त्यांना मदत करण्यासाठी, जन्मापासून विवाहापर्यंत त्यांना मदत करण्याचा निर्णय आधीच घेतलेला आहे. आता लाडकी बहीण ही योजना जर का आणलेली असेल, त्याच्यामुळे आज महिलांच्या दृष्टिकोनातून घेतलेला हे अविस्मरणीय आजचं हे पाऊल आहे. त्याच्यामुळे बाकी काही याच्यामध्ये सांगण्यासारखं राहिलेलं नाही. विरोधक तेवढंच बोलतील, भाऊ आणा, बहीण आणा, मग लहान भाऊ आणा, हे सगळं मानतील.
Thank you. Aditi नाही, अदिती.